नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याचे पराठे. नवरात्री जवळ आलेली आहे, तर त्यानिमित्तानं आज आपण साबुदाण्याचे पराठे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा पराठा बनवण्यासाठी मी इथं एक कप साबुदाणा घेतलेला आहे आणि वजनानं दोनशे ग्राम साबुदाणा आहे. मी हा साबुदाणा चाळून घेतलेला आहे. यामध्ये बारीक पावडर ते नसते, त्यामुळे ते चाळल्यामुळे निघून जाते. तर लवकरच आपल्या नवरात्री उपवासाला सुरुवात होत आहे. तर आपल्याला साबुदाण्याची उसळ किंवा भगर खाऊन कंटाळा येतो, काहीतरी थोडंसं वेगळं, त्यामुळं आज आपण साबुदाण्याचे पराठे बनवणार आहोत आणि पोटभरीचे सुद्धा आहेत. तर आता सुरुवातीला आपल्याला ही साबुदाणा भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित. एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला ही साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मंद गॅसवर आपल्याला साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. फुल गॅसवर अजिबात भाजायचा नाही साबुदाणा. मीडियम गॅसवर भाजला म्हणजे आतमध्येपर्यंत व्यवस्थित भाजला जातो खरपूस असा साबुदाणा. साबुदाणा आपला व्यवस्थित भाजलेला आहे. चार ते पाच मिनिट लागलेले आहेत मला मीडियम गॅसवर साबुदाणा भाजायला. व्यवस्थित असा फुललेला आहे साबुदाणा. आता आपण गॅस बंद करून याला थोडंसं थंड करून घेऊया साबुदाण्याला आणि नंतरच आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे साबुदाणा. आता आपण ह्याला खाली काढून घेऊया. आपला साबुदाणासुद्धा दहा ते पंधरा मिनिटात व्यवस्थित थंड झालेला आहे. आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ह्या साबुदाणा घालायचा आहे. आता व्यवस्थित याची पावडर करून घ्यायची आपल्याला बारीक एकदम. अशा प्रकारे मी पावडर करून घेतलेली आहे साबुदाण्याची एकदम बारीक. तरी पण आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. मी इथे एक चाळणी घेतलेली आहे, यावर आपल्याला हे साबुदाण्याचं पीठ चाळून घ्यायचं आहे. व्यवस्थित चाळायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे जाड जाड कर निघालेले साबुदाण्याचे, ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. व्यवस्थित साबुदाण्याचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता इथं मी मीडियम साईजचे दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. आपल्याला हे खिसून घालायचे आहेत, यामध्ये व्यवस्थित खिसून घालायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही बटाटे खिसून घालायचे आहेत. यामध्ये दोन्ही बटाटे मी खिसून घातलेले आहेत. आता यामध्ये घालायचं आपल्याला मी तीन हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे, ते घालायचं आहे. तुमच्याकडं उपवासाला जिरे खात असाल तर घाला किंवा तुम्ही नाही घातले तरी चालतील. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ.
आता व्यवस्थित आपल्याला याचा एक डो बनवून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी घालायची आपल्याला अजिबात गरज नाही. या बटाट्यामध्येच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. लागलंच तर तुम्ही एका दुसरा चमचा पाणी घालू शकता शेवटी, जर तुम्हाला जास्तच घट्ट वाटलं तर. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मी हे मळून घेतलेलं आहे बटाट्याचं आणि साबुदाण्याचं मिश्रण व्यवस्थित आपलं. यामध्ये मी थोडंही पाणी घातलेलं नाही आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे आणखीन मळून घ्यायचं आहे. असा घट्टसर गोळा बनवून घेतलेला आहे मी. आपल्याला घट्टसरच मळायचं आहे, जास्त पातळ नाही करायचं. व्यवस्थित आपला डो झालेला आहे. आता याला आपण दहा मिनटं झाकून ठेवूया. आपलं हे बटाट्याचं आणि साबुदाण्याचं हे मिश्रणसुद्धा व्यवस्थित आपलं भिजलेलं आहे. तर आता यामधला एक आपण गोळा काढून घेऊया. जेवढा आपण पोळीला पीठ घेतो तेवढाच आपल्याला गोळा घ्यायचा आहे. अशा प्रकारे तर मी इथे एक पोळपाट घेतलेला आहे. तर याला आपलं थोडंसं भगरीचं पीठ घेतलेलं आहे मी, ते लावून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला लाटायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियम साईजचा आपल्याला पराठा लाटायचा आहे. याचा प्रकारे पराठा मी लाटून घेतलेला आहे. आपल्याला एकसारखे पराठे करायचे आहेत. तर एक झाकण घेतलेलं आहे मी, झाकणाच्या साहाय्याने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित गोल होतो पराठा आपला. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आता आपला तवासुद्धा गरम झालेला आहे, तर लगेच आता आपण भाजून घेऊया. पॅनसुद्धा आपला गरम झालेला आहे, तर लगेचच आपल्याला हे लाटून घेतलेला पराठा भाजून घ्यायचा आहे यावर. तर व्यवस्थित आपल्याला हा पराठा दोन्ही साईडकडून व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. थोडासा भाजलेला आहे आपला पराठा, तर याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही शेंगदाण्याचं तेलसुद्धा वापरू शकता. दोन्ही साईडकडून आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडकडून असं व्यवस्थित आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे.
खायला खूप छान लागतात हे पराठे. तुम्ही मिरचीच्या ठेच्याबरोबर किंवा बटाट्याच्या भाजीबरोबर किंवा दह्याबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात. मस्त आपल्याला दोन्ही साईडकडून व्यवस्थित भाजायचा आहे पराठा. मस्त भाजलेला आहे आपला पराठा, दोन्ही साईडकडून व्यवस्थित भाजलेला आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया आणि दुसरा सुद्धा आपण बनवून घेतलेला अशा प्रकारेच भाजून घ्यायचा आहे आपल्याला. असे मस्त आपले साबुदाण्याचे उपवासाचे पराठे तयार झालेले आहेत. आता आपण सर्व करून घेऊया. असे मस्त एकदम असे नरम झालेले आहेत आपले पराठे, खायला खूप छान लागतात हे. तुम्ही दह्याबरोबर किंवा नारळाच्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. असे मस्त झालेले आहेत आपले पराठे. तुम्ही बघू शकता गरमागरम आपले उपवासाचे साबुदाण्याचे पराठे तयार झालेले आहेत. खायला खूप छान लागतात. तुम्ही हे दह्याबरोबर किंवा नारळाच्या चटणीबरोबर किंवा बटाट्याच्या भाजीबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतात. नवरात्री जवळ आलेली आहे तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.